सर्व आपल्या खेळाडूंना
थी, लेकिन मेरी तरफ से बहुत ढेर सारा प्यार और God bless you all, love you all. Jai Maharashtra, Jai Hind. Thank you so much.
Karishma ji, Karishma ji, Karishma.
Media रूमच्या खाली तिथे जागा आहे, त्या ठिकाणी जरा प्रेक्षकांनी थोडं पाठीमागे व्हायचं आहे. मीडिया रूमच्या इथे
जरा झेंडा खाली घ्यायचा आहे जय जवानचा. आपल्याला टेलिकास्टिंग मध्ये प्रॉब्लेम होतो आहे, शूटिंग मध्ये प्रॉब्लेम होतो आहे.
मीडिया रूमच्या खाली जेवढे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडंसं जागा करून द्यायची आहे तिथे, कृपया सहकार्य करा.
जय जवानच्या नंतर लगेचच आपण अखिल सुंदरनगर गोविंदा पथकाला संधी देणार आहोत.
आम्ही आता माईक बंद करतोय, आम्हाला सूचना मिळालेली आहे, उतरताना आपण बोलू. बोला गणपती बाप्पा. शुभेच्छा तुम्हाला. विश्वविक्रम आमच्या डोळ्यांनी आम्हाला पाहायचं आहे. शुभेच्छा.
हॅलो, मीडियाच्या इथली थोडी जागा करा, जागा करा प्लीज, थोडी सहकार्य करा, थोडंसं सहकार्य, केवळ 5 मिनिटाचा वेळ द्या कृपया. कृपया कुणी जय जवानच्या दर्शकांनी सहकार्याने बाजूने रिंग करून घ्या. रिंग करायची आहे आणि कृपया सहकार्य करा. केवळ 5 मिनिटाचं सहकार्य आपल्याला पाहिजे. पाठीमागे जर कोण असतील जय जवानचे खेळाडू तर कृपया आतमध्ये या.
Thank you so much, Karishma ma'am. It was a pleasure to have you here. We are very grateful to you.